चला आपण कटिंगला येऊ. आपल्याला बाही कितीची पाहिजे? चारची पाहिजे. चार प्लस शिलाईसाठी मार्जिनिंग एक इंच मी सोडते. तुमचं मार्जिनिंग जितकं जातं त्याप्रमाणे तुम्ही सोडू शकता. आता बाहीची उंची झाली, रुंदी कशी घ्यायची? आपली छाती काय आहे? तेहतीस. तेहतीस भागिले चार करायचं. तेहतीस भागिले चार किती येतं? तेहतीस भागिले चार सव्वा आठ आलंय. सव्वा आठमधून मायनस अर्धा इंच करायचं, मायनस झिरो पॉईंट पन्नास किती आलं? पावणे सात. तर बाहीची रुंदी किती ठेवायची आपल्याला? पावणे सात ठेवायची. पावणे सात कुठे येतं? इथं येते पावणे सात. तर अशी पण एक लाईन मारून घ्या. आता आपल्याला मुंड्या सेपसाठी आर अडीच इंचावर एक खूण करायचे आणि हे क्रॉस जोडायचं. आता आपला मुंडा किती होता? साडेतेरा. साडेतेराच्या अर्ध काय येतं? पावणे सात. पावणे सात हे आपली फिटिंग शिलाई झाली, प्लस दीड इंच. पावणे सात ते पावणे आठ एक इंच आणि सव्वा आठ दीड इंच, म्हणजे आपला हा परफेक्ट येतो. आता सेप कसा द्यायचा? याचा मध्य काढायचा, सव्वा आठचा मध्य, परत याचा पण मध्य काढायचा, मध्याचा पण मध्य काढायचा. इथून अर्धा इंच वर जायचं आणि इथून एक इंच पुढे यायचं. जिथून आपण अडीच इंच माप घेतलं होतं तिथं सुद्धा तुम्ही थोडंसं खाली जायचं. आता सेप कसा द्यायचा आहे बघा, हा याच्यामध्ये घुसवायचा. ह्या अर्ध्या इंचापासून ह्या अर्ध्या इंचापासून या मधल्यामध्ये घुसवायचं आणि सेप हलकासा असा खाली घ्यायचा आहे. हा तुमचा कुठला सेप झाला?
पाठीमागचा. आता पुढचा कसा घ्यायचा, इथून अर्धा इंच खाली जायचं आणि इथं सुद्धा अर्धा इंच. आता हा अर्धा इंच याच्यामध्ये घुसवायचा, इथून हा सेप याच्यात घ्यायचा आणि ह्यालाच जाऊन मिक्स करायचा. झाली बाही तुमची. दंड काय आहे आपला पावणे सहा, तर हा कुठे येईल, इथे येईल पावणे सहा प्लस दीड इंच, पावणे सात सव्वा सात. तर तुम्ही हा पण इथं मिळवू शकता. ही तुमची बाही तयार झाली.